मित्रांनो, हा आमचा खिलार सोन्या. आजूबाजूला पाहिलं तर पावसाचा मोसम, परतीचा पाऊस येतोय, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, पावसाची चाहूल लागलेली आहे. या बाजूला पाहिलं तर इकडं पाऊस धुवाधार कोसळतोय. काही क्षणामध्ये आता इथं पण पाऊस येईल. आणि इथं पाहिलं तर हे दिसतंय आपल्याला सीताफळाचं झाड. एवढे सीताफळ आहेत याला आणि ह्यातले बरेचसे पिकलेले आहेत. पिकलेले म्हणजे पाडाला आलेले. तर मी आज दिवसभर खाऊन खाऊन थकलो एक सीताफळं, एवढे सीताफळं आहेत. हा परिसर आहे आमचा धारूरचा. धारूरचे सीताफळं म्हणजे प्रसिद्ध सीताफळं आहेत. पहा, डोंगरातले एकदम भारी सीताफळं लागतात, ज्याला आता ह्या पावसामुळं तर बरेचसे पिकलेले असतील. तुम्हाला एक सीताफळ दाखवतो मी. हे इथं दिसतंय पहा, हे सीताफळ नक्कीच पिकलेलं असेल, पण मी ते तोडणार नाही, कारण मी खूप खाल्लेले, तोडून त्याचा काही उपयोग होणार नाही. तोडून टाकून देण्यापेक्षा पक्ष्यांना ते उपयोगाला येईल. पक्षी, पाखरं हे असे रानमेवा खात असतात, त्यांना तरी उपयोगात येईल. खूप झाकाळून आलेले आहे पहा. चार वाजलेले आहेत तरी पण असं वाटतं की आता अंधार पडल्यासारखं झालेलं आहे, कारण ढगच एवढे दाटून आलेले आहेत. आता थोड्याच वेळात पाऊस येणार आहे. आणि जुनीच सवय आमची की छत्री असतानाही पावसात भिजायची मजा घ्यायची. आज निश्चित मी पावसात भिजायची मजा घेणार आहे, पावसाचा आनंद घेणार आहे. असा हा निसर्गरम्य परिसर, हिरवागार डोंगर. माझी ड्युटी आहे आज बैल सांभाळायची. हे आमचे बैल पण चरत आहेत, आता त्यांना पण घराकडची वाट लागलेली आहे. आणि आम्ही थोड्याच वेळाच आता तिकडं खाली पार डोंगराच्या पोटाला, तळ्याच्या खालीच असंच इकडं हे इकडं पाहिलं तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. इकडं आमचं खाली अलीकडच्या कडेला जे पांढरं दिसतंय छप्पर, तिथं आमचं घर आहे. आता हवा सुटलेली आणि वारं बार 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 सुटलेले, आवाज पण आता तुम्हाला ते वाऱ्याचा येईल. थोड्याच वेळात भरपूर प्रमाणात पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. वातावरण असं बनलेलं आहे. कसं वाटला हा निसर्ग नक्की सांगा. आणि कधी पण सीताफळ खायला या, छान सीताफळ असतात आमच्या डोंगरातले.